पुण्याच्या दुसऱ्या मुंबईच्या स्वप्नाला ब्रेक लागणार. 4285 कोटींच्या महत्वाकांक्षी पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प आता एका निर्णायक वळणावर उभा आहे. प्रशासनाचा 94% संमतीचा दावा आणि दुसरीकडे Pargaon मेमानेच्या ग्रामस्थांचा जमीन न देण्याचा ठाम एल्गार. शेतकरी म्हणतात, जमीन नाही तर विकास नाही. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाची ही रनवेची कहाणी वादाच्या हवाई क्षेत्रात का अडकली आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Pune आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प सध्या मोठ्या अडचणीत सापडला आहे. सुमारे 4285 कोटी रुपयांच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आता ब्रेक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काय आहे नेमकं कारण? पुण्याच्या विकासाला गती देणारा हा विमानतळ प्रकल्प पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. याचे कारण आहे Pargaon Memane येथील ग्रामस्थांचा ठाम विरोध. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे विमानतळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रकल्पासाठी जमीन देण्यास गावकऱ्यांनी स्पष्ट नकार दिलाय. दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर झालेल्या ग्रामसभेत गावकऱ्यांनी एकमुखी निर्णय घेतलाय. आम्ही जमीन देणार नाही, जमीन नाही तर विकास नाही, अशी स्पष्ट भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने जिल्हा प्रशासनासमोर अडचण वाढल्या आहेत. प्रशासनाने भूसंपादनासाठी 4285 कोटी रुपयांचे नियोजन केले असले तरी ग्रामस्थांचा विरोध तीव्र आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकल्पासाठी 94% शेतकऱ्यांची संमती मिळाल्याचा दावा केला असला तरी Pargaon Memane येथील ग्रामस्थांनी एकत्र येत या प्रकल्पाविरोधात एल्गार पुकारलाय. आता गावकरी थेट सरकारशी बोलणार नाहीत, तर त्यासाठी एक कृती समिती नेमण्यात येणार आहे. या समितीमार्फत सर्व मागण्या आणि चर्चा होणार आहेत. या विरोधामुळे पारगाव येथील 64 हेक्टर जमिनीची मागणी देखील थांबली होती, ती पुढील 2 दिवसात पूर्ण केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी Jitendra Dudi यांनी दिली. हे विमानतळ पुण्याच्या IT क्षेत्राला मोठी कनेक्टिव्हिटी देईल. येथे दरवर्षी 75 लाख प्रवासी प्रवास करतील असा अंदाज आहे. तसेच येथे 4000 मीटर लांबच्या 2 समांतर धावपट्ट्या तयार होणार आहेत. पण ग्रामस्थांचा विरोध कायम राहिल्यास पुण्याच्या विकासातील हा महत्त्वाचा टप्पा पूर्ण होईल का? 4285 कोटींच्या या प्रकल्पाचे भविष्य काय असेल यावर सर्वांचे लक्ष लागून राहिले. पुणे नाशिकला जोडणारा आणि पश्चिम महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणारा हा पुरंदर प्रकल्प केवळ 2 धावपट्ट्या किंवा 75 लाख प्रवाशांचा आकडा नाही, तर तो आहे या भागाच्या भविष्याचा आधार. मात्र विकास हवा पण आमची जमीन नको या भूमिकेमुळे निर्माण झालेला पेच गंभीर आहे. आता कृती समितीद्वारे होणाऱ्या चर्चा आणि सरकारची पुढची भूमिका हेच ठरवेल की पुण्याच्या सेकंड इंटरनॅशनल एअरपोर्टचे स्वप्न पूर्ण होईल की 4285 कोटींच्या महत्त्वाकांक्षेवर ब्रेक लागणार. या संपूर्ण घडामोडींवर आम्ही अपडेट राहू. तुम्हाला काय वाटतं, विकास महत्त्वाचा की शेतकऱ्यांचा हक्क? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol MHला सबस्क्राईब करा.